नमस्कार मित्रांनो, माझं नाव रोहित आणि स्वागत आहे तुमचं Digital Marathi या आपल्या मायबोली मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजकाल भारतामध्ये ऑनलाईन जॉब्सने जोर पकडला आहे. फक्त भारतातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात ऑनलाईन इंटरनेट जॉब्सच्या मदतीने लोक घर बसल्या लाखो रुपये कमवत आहेत. भारतामध्ये दोन हजार सोळापासून इंटरनेटच्या माध्यमातून ऑनलाईन जॉब्स करणे जरा जास्तच सोपे झाले आहे आणि याचे प्रमुख कारण म्हणजे जिओ. हो मित्रांनो, जेव्हापासून मुकेश अंबानी यांनी भारतामध्ये जिओची सर्व्हिस सुरू केली आहे तेव्हापासून भारतामध्ये ऑनलाईन जॉब्स करणे खूपच सोपे झाले आहे. आज कोणत्याही टेक्निकल नॉलेज शिवाय सुद्धा भारतामध्ये लाखो लोक ऑनलाईन जॉब्सच्या मदतीने महिन्याला दहा हजार ते तीस हजार रुपये सहज कमवत आहेत व ज्यांना पुरेपूर इंटरनेट आणि इंटरनेटवरील तंत्रज्ञानाची सखोल माहिती आहे ते तर महिन्याला लाखो रुपये कमवत आहेत. काही लोक तर आपल्या नऊ ते सहाच्या नोकरीनंतर आज पार्ट टाइम ऑनलाईन जॉब्स करत आहेत. आणि मित्रांनो, हा खूपच योग्य मार्ग मी समजतो, कारण बघा ना, आपला नेहमीचा जॉब करत करत जर ऑनलाईन काही पॅसिव्ह इन्कम होत असेल तर त्यात वाईट काय. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा घरी बसून ऑनलाईन जॉब करायची इच्छा आहे का? जर तुमचं उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ नीट लक्ष देऊन बघा आणि अशाच व्हिडिओसाठी Digital Marathi या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथून पुढे तुम्हाला ऑनलाईन इन्कम करण्याचे पाच मार्ग सांगणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामधील एक विषय निवडून त्यात काम करायला सुरुवात करू शकता. सर्वात पहिला आणि माझ्या आवडीचा ऑनलाईन अर्निंग करण्याचा मार्ग म्हणजे गुगल ॲडसेन्स. मित्रांनो, गुगल ॲडसेन्स जगातील सगळ्यात मोठा आणि सर्वात जास्त पैसे देणारा ॲड्स नेटवर्क आहे. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की तुमची वेबसाईट किंवा तुमचा ब्लॉग बनवून झाल्यावर गुगल ॲडसेन्ससाठी अप्लाय करायचं आहे. गुगल ॲडसेन्स दोन ते तीन दिवसात तुमची वेबसाईट व्हेरीफाय करून तुमच्या वेबसाईटवर ॲडव्हर्टाइजमेंट दाखवायला सुरुवात करेल. तुम्ही या ॲड्स मॅन्युअली पण लावू शकता, म्हणजे त्या ॲड्स तुम्हाला तुमच्या वेबसाईटवर पाहिजे त्याच ठिकाणी दिसतील, किंवा तुम्ही गुगल ॲडसेन्सचा नवीन फीचर ऑटो ॲड्स सुद्धा अनेबल करू शकता, ज्याने गुगल ॲडसेन्स आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सहाय्याने तुमच्या वेबसाईटवर ॲड्स दाखवायला सुरुवात करेल आणि जो कोणी तुमची वेबसाईट बघेल त्यांना त्या ॲड्स दिसायला सुरुवात होईल आणि त्यासाठी गुगल ॲडसेन्स तुम्हाला पैसे देईल. फक्त अट एवढीच आहे की तुम्ही स्वतःच तुमच्या वेबसाईटवरील ॲड्स बघू किंवा त्यावर क्लिक करू शकत नाही. असे केल्यास तुमचा गुगल ॲडसेन्सचा खाता बंद देखील होऊ शकतो.
पुढे मित्रांनो, जेव्हा तुमच्या खात्यात शंभर डॉलर जमा होतील तेव्हा गुगल ॲडसेन्स महिन्याच्या एकतीस तारखेला तुमचा पेमेंट तुमच्या बँक खात्यात जमा करेल. मित्रांनो, हा ऑनलाईन अर्निंगचा सगळ्यात सोपा आणि सरळ मार्ग आहे. जर तुम्हाला खरंच ऑनलाईन अर्निंग करायचे असेल तर हा मार्ग नक्की निवडा. ऑनलाईन अर्निंग करण्याचा दुसरा मार्ग म्हणजे ॲफिलिएट मार्केटिंग. मित्रांनो, ॲफिलिएट मार्केटिंग सगळ्यात जुना मार्ग आहे मार्केटिंगचा. यामध्ये जेव्हा आपण एखादा प्रोडक्ट दुसऱ्या कोणाला रेफर करतो आणि जेव्हा ते तुमच्या रेफरल लिंकवरून तो प्रोडक्ट विकत घेतात तेव्हा तुम्हाला त्यामागे कमिशन भेटते. सध्या ॲमेझॉन ॲफिलिएट आणि फ्लिपकार्ट ॲफिलिएट भारतामध्ये भरपूर प्रसिद्ध आहे. यामध्ये मी तुम्हाला सल्ला देईन की ॲमेझॉन ॲफिलिएट या प्रोग्राममध्ये सहभागी व्हा, कारण यांची सर्व्हिस आणि प्रोसेस चांगली आहे. जेव्हा आपण आपल्या रेफरल लिंकने एखादा प्रोडक्ट सेल करतो तेव्हा आपल्याला त्या प्रोडक्ट मागे दोन ते दहा टक्के दरम्यान कमिशन आपल्या ॲफिलिएट अकाउंटला जमा होते. उदाहरण द्यायचे झाले तर जर तुमच्या ॲफिलिएट लिंकवरून कोणी चाळीस हजाराचा लॅपटॉप विकत घेतला तर त्यामागे तुमचे कमिशन पाच पर्सेंट जरी असेल तर तुम्हाला दोन हजार रुपये भेटतील, जे एक महिन्यानंतर आपल्या बँक अकाउंटला ट्रान्सफर केले जातात. मित्रांनो, ऑनलाईन अर्निंग करण्याचा तिसरा मार्ग म्हणजे फ्रीलान्सिंग. मी सांगितलेल्या वेबसाईट ॲडव्हर्टाइजमेंटच्या मार्गानंतर माझ्या मते फ्रीलान्सिंग हा खूप चांगला मार्ग आहे ऑनलाईन पैसे कमवण्याचा. फ्रीलान्सर म्हणजे काही दिवसांसाठी एखाद्या छोट्या मोठ्या कंपनीसाठी काम करणे. यासाठी तुम्ही फ्रीलान्सर डॉट कॉम किंवा फायवर डॉट कॉम यांसारख्या वेबसाईटवर तुमच्या स्किलनुसार प्रोफाईल बनवू शकता. एक चांगला फ्रीलान्सर त्याच्या कौशल्यानुसार महिन्याला तीस हजार ते दोन लाख रुपयांपर्यंत पैसे कमवू शकतो. लोकांसाठी लिखाणाच्या कामापासून आपण graphics, website designing, S E O optimization यांसारखी बरेच कामे फ्रीलान्सिंगद्वारे करू शकता. ऑनलाईन अर्निंग करण्याचा चौथा मार्ग म्हणजे यूट्यूब. मित्रांनो, आज यूट्यूब जगातील सर्वोत्तम व्हिडिओ शेअरिंग वेबसाईट आहे. आपण कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करू शकता आणि तेही अगदी फ्री. यूट्यूबच्या माध्यमातून पण तुम्ही भरपूर पैसे कमवू शकता. फक्त तुमचा व्हिडिओ माहितीने पुरेपूर भरलेला असावा, जेणेकरून त्यावर भरपूर व्ह्यूज येतील आणि तुम्हाला त्या व्ह्यूजवर येणाऱ्या ॲड्समधून पैसे भेटतील. ॲड्समधून येणारे पैसे गुगल ॲडसेन्सच्या माध्यमातून महिन्याच्या एकवीस तारखेला तुमच्या अकाउंटला जमा केले जातात. तसेच तुमच्या चॅनलला भरपूर सबस्क्रायबर्स झाले की स्पॉन्सरशिप सुद्धा यायला लागतात. आणि माझ्यावर विश्वास ठेवा, हे स्पॉन्सर्स त्यांचे प्रोडक्ट प्रमोट करायला लाखो रुपये द्यायला सुद्धा तयार असतात. कारण मी सुद्धा माझ्या या यूट्यूब चॅनलवर यूट्यूबवर येणाऱ्या ॲड्सपेक्षा जास्त अर्निंग हे स्पॉन्सरशिपमधून करतो.
पाचवा ऑनलाईन अर्निंग करण्याचा मार्ग म्हणजे तुम्ही बनवलेल्या नोट्स ऑनलाईन विका. मित्रांनो, अभ्यास करताना नोट्स किती महत्त्वाच्या असतात हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. म्हणून काही हुशार मुले ज्या विषयात त्यांना सखोल ज्ञान आहे त्या विषयावर अगदी डीपमध्ये नोट्स बनवतात आणि ऑनलाईन विकतात. या नोट्स ऑनलाईन विकण्यासाठी तुम्ही course hero dot com, study soup, Stuvia यांसारख्या वेबसाईटवर तुमच्या नोट्स विकू शकता. तसेच तुम्हाला टीचिंगची आवड असेल तर तुम्ही ऑनलाईन ट्युशन सुद्धा घेऊ शकता. अनअकॅडमी, बायजूस, वेदांतू यांसारखे प्लॅटफॉर्मवर तुम्ही ऑनलाईन क्लासेस सुद्धा घेऊन लाखो रुपये कमवू शकता. मी सुद्धा दोन वर्षांसाठी अनअकॅडमी एज्युकेटर म्हणून काम केले होते आणि त्यावेळी मला महिन्याला तीस क्लास घेण्यासाठी नव्वद हजार रुपये मिळत होते. त्यामुळे तुम्हाला जर टीचिंगची आवड असेल तर तुम्ही या प्लॅटफॉर्मवर अप्लाय करू शकता आणि तुम्हाला इथे जॉब नक्की भेटेल. तसेच मित्रांनो, मोबाईल ॲप्स बनवून, स्वतः काढलेले फोटो अपलोड करून ऑनलाईन डोमेन खरेदी विक्री असे भरपूर मार्ग आहेत ऑनलाईन अर्निंग करण्याचे. तुम्हाला ऑनलाईन अर्निंगच्या अजून आयडियाज पाहिजे असतील तर मला इंस्टाग्रामवर नक्की डी एम करा. मी माझा इंस्टाग्राम I D description बॉक्समध्ये टाकलेला आहे. सोबत मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेल्या पाच मार्गांपैकी तुम्हाला कोणता ऑनलाईन पैसे कमवण्याचा मार्ग आवडला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आजपासूनच यामधील एक मार्ग नक्की निवडा आणि ऑनलाईन पैसे कमवायला सुरुवात करा. आणि अशाच ऑनलाईन अर्निंग टिप्ससाठी Digital Marathi या आपल्या मायबोली मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.